गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
जो प्रवास मुक्ताईकडे जात जातानाचा दिसतो आहे, मुक्ताई मंदिराकडे, आपण कसं बघताय?
मला समजलं नाही, गिफ्ट देण्यात आलं आहे मुक्ताईकडे काय?
या ठिकाणी तुम्हाला भेट देण्यात
मुक्ताईवारीची भेट प्रतिमा तुम्हाला देण्यात आलेली आहे. तुमचा जामनेर तो वाया मुक्ताईनगर प्रवास दिसतोय.
तर मुक्ताईनगर फक्त म्हणजे मी तुम्हाला सांगू का, तुम्ही कशाला फालतू त्याचं काही राहिलेलं नाही शिल्लक. गाव ग्रामपंचायतीच्या माणसाची नाही, तुम्ही त्याचं कशाला एवढं टेन्शन घेताय? काय राहिलं त्यांचं?
भाऊ भाऊ
गावातली ग्रामपंचायत त्यांची दिसत नाही, कशाला मुक्ताई मुक्ताई सांग मला.
भाऊ भाऊ भाऊ
संजय
त्यांनी आता एवढ्या वल्गना करण्यापेक्षा त्यांनी आता निवडणुकीला सामोरं जावं आणि मग त्यांचा जनाधार काय ते त्यांनी ओळखावा.
हा थेट आव्हान आहे खडसेंना आपला.
भाऊ अमित भाऊ
नाही, मला कोणालाही आहे, सगळ्या विरोधकांना आहे, सगळ्याच विरोधकांना आहे. फालतू बडबड करण्यापेक्षा आपण आता निवडणूक समोर आहेत, समोर नगरपालिका आहेत, महापालिका आहेत, पंचायत समिती आहेत, जिल्हा परिषद आहेत, आम्ही तयार आहोत, तुम्ही तयार व्हा आणि दाखवा रिझल्ट काय तर.
भाऊ अमित भाऊ अमित ठाकरेंनी आज एक पंतप्रधानांना पत्र दिलेलं आहे. त्यांनी म्हटलंय की युद्धाचा जो निकाल आहे अजून स्पष्ट झालेला नाही आहे, त्याच्यामुळे अशा पद्धतीने जो राज्यभर जल्लोष चाललेला आहे तो जल्लोष करणं योग्य नाही, चुकीचं आहे असं त्यांनी म्हटलंय.
हम्म. त्यात काय पे-, पेपर लिहून झाला आणि मार्क भेटायचे तपासायचे असं काही असतं का? सगळ्या जगाने बघितलेलं आहे, सर्व देशाने बघितलेलं आहे आपण काय केलं म्हणून. तुम्हाला काही शंका आहे का पण त्याच्या बाबतीमध्ये? मला वाटतं असे काहीतरी काही प्रसिद्धीसाठी असे पत्र का आली तर लोकं कळत नाही मला, काही आवश्यकता नाही असे पत्र लिहिण्याची.
बीडमध्ये
सगळ्या जगाने पाहिलं आम्ही काय केलं, आमच्या सैन्याने काय केलं त्या ठिकाणी जाऊन, आणि तुम्हाला आता त्याचा रिझल्ट पाहिजे, त्याचं, अ, ब-, उत्तरपत्रिका पाहिजे. मला वाटतं हे बालिशपणा चाललेला आहे सगळा.
हो, बीडमध्ये संतोष देशमुख संतोष देशमुख प्रकरणानंतर आता पुन्हा एक प्रकरण समोर आलंय.
ऑपरेशन सिंदूर
एका तरुणाला, शिवराज दिवटे नावाच्या एका तरुणाला अमानुषपणे मारहाण केल्याचा व्हिडिओ पुन्हा समोर आला. आता त्याच्यावरून पुन्हा आता आपल्या गृह खात्यावर टीका केली जाते, पोलिसांचा धाक संपला.
नाही, मला वाटतं, अ, मी दूरदर्शनवर चॅनलवर त्या ठिकाणी बघितलेलं आहे, अतिशय अमानुष पद्धतीने त्याला मारता आहेत. पोलिसांनी आता सगळ्यांना ताब्यात घेतलेलं आहे, कारवाई होते, अधिक कठोर कारवाई त्यात होईल. आता मानसिक म-, विकृती वाढलेली आहे समाजामध्ये, त्याला कोण काय करणार? पण निश्चित पोलीस त्याचा बंदोबस्त करतील आणि पुढच्या वेळी असं कोणी हिंमत करणार नाही, असा चोख बंदोबस्त पोलीस त्यांचा करतील.
हो, एपीआय दत्तात्रय कराडे यांचा ड्रग्स प्रकरणामध्ये पोटे यांना ड्रग्स प्रकरणामध्ये निलंबित नाही झालेला, त्यामुळे खडसेंनी आरोप केला की जळगाव जिल्ह्यासहित महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात ड्रग्स काढले जात आहे.
दत्तात्रय
आपलं नाव घेता आपलं नाव न घेता आपल्या आपल्यावर त्यांनी बोट दाखवलेला.
राजकीय आशीर्वादाने ड्रग्जची विक्री केली जाते जळगाव जिल्ह्यात असं म्हटलंय.
आता खडसेबद्दल मी काय बोलू परत, त्यांना कुठे काही झालं तर मी दिसतो राजकीय आशीर्वाद आहे, कोणालाच ड्रग्सचा कोणाचा आशीर्वाद असेल. आणि पोटेंचे फोन तपासले असता एका आरोपीशी ते वारंवार बोलत होते, तो मागे कुठे ड्रगमध्ये सामील होता, त्याला तात्काळ त्याच्यावर कारवाई झालेली आहे, त्याला सस्पेंड केलेलं आहे. मला कळत नाही कशासाठी अशा रीत्या फालतू बडबड आपण करायची प्रसिद्धीसाठी.
ऑपरेशन सिंदूर नंतर खासदार हे परदेश दौऱ्यावर जाणार आहे, मात्र तृणमूल काँग्रेसचे जे खासदार आहे युसुफ पठाण क्रिकेटर, त्यांनी म्हटलेलं आहे की मी जाणार नाही, विरोध केलाय.
हम्म. चांगलं आहे, स्वागत आहे त्यांचा विरोधाचा.
भाऊ, जळगाव जिल्ह्या
नका जाऊ म्हणा, खासदार भरपूर आहेत ना, खासदार कमी आहेत का? खासदार भरपूर आहेत, त्यांना नाही जायचं त्यांना नाही जायचं, त्यांना काही बळजबरी थोडीच आहे की गेलंच पाहिजे, कंपल्शन नाही त्याच्यामध्ये. चांगलं आहे.
भाऊ, देशातल्या सात खासदारांना संसद रत्न पुरस्कार जाहीर झालेला आहे, त्याच्यामध्ये आपल्या जळगाव लोकसभेचा खासदार
भाऊ
निश्चित आपल्यासाठी सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे, आनंदाची गोष्ट आहे की स्मिताताई वाघ यांना संसद रत्न पुरस्कार त्या ठिकाणी मिळालेला आहे. अतिशय चांगले प्रश्न त्यांनी यावेळेला विचारलेत, चांगलं भाषण त्या ठिकाणी केलेलं आहे, आपले मुद्दे प्रभावीपणे त्यांनी मांडलेले आहेत, मग राज्याचे असतील, देशातले असतील, आपल्या जिल्ह्यातले असतील, त्यामुळे त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. आमच्या त्या लोकप्रतिनिधी आहेत, आमच्या जळगावच्या खासदार आहेत आणि म्हणून निश्चित त्यांचा अभिमान सगळ्यांना, आम्हाला आनंद या गोष्टीचा आहे.
हो, पाकिस्तानची हेरगिर ज्योती मल्होत्राला अटक करण्यात आलेली आहे.
भाऊ
भाऊ, पाकिस्तानची जी हेरगिर होती ज्योती मल्होत्रा, तिला अटक करण्यात आलेली आहे.
तर मुंबई मुंबईचे रहिवासी
मग सापडली असेल अटक झाली पाहिजे, ती चौकशी झाली पाहिजे, त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. असे जर कोणी देशद्रोही लोकं असतील आणि ते जर समोर पकडले जात असतील तर काय चुकीचं काय, त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, अतिशय कठोर कारवाई झाली पाहिजे.
भाऊ जळगाव जिल्हा
स्थानिक स्वराज्य भाऊ शेवटचा स्थानिक स्वराज्य
आता मला वाटतं तुमचे प्रश्न संपलेले
जळगाव जिल्ह्याची जी जबाबदारी आहे,
संस्थांच्या निवडणुकावरून गुलाबराव पाटलांनी असं म्हटलेलं आहे की निवडणुकांमध्ये पहिलं जे आमचं प्राधान्य असेल ते महायुतीला असेल, नंतर आम्ही विचार करू.
आहेत. बिलकुल आमचे म्हणणं तेच आहे, आम्ही राज्यभरातलं आमचं धोरण आहे, आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत, आम्हाला महायुती म्हणून लढायचं आहे, हे आम्ही आधीच सांगितलेलं आहे. समजा खूपच अडचण झाली, काही नाही झालं तर त्यावेळेला आम्ही विचार करू, पण आमचं धोरण हेच आहे की आम्ही महायुतीमध्ये लढणार आहोत.
विधानसभेसारखं बंडखोरीची
मातोश्रीवर नुकतीच बैठक झाली भाऊ, आणि जळगाव जिल्ह्याची जी स्थानिक स्वराज्याची जबाबदारी आहे ते संजय राऊत यांना देण्यात आलेली आहे.
व्हेरी गुड, स्वागत आहे त्यांचं, त्यांनी यावं आणि सांगावं आता कोण कोण निवडून आणतायत म्हणून.
कशा पद्धतीचं स्वागत करणार?
स्वागत आहे त्यांचं जळगाव जिल्ह्यामध्ये, त्यांनी यावं. नुसतं बूम समोर मीडियासमोर बोलणं आणि प्रत्यक्षात रिझल्ट दाखवणं यात जमीन आसमानचा फरक आहे. बोलायला काही लागत नाही, पण आता त्यांना जबाबदारी दिली तर त्यांना म्हणा इथे या आणि किती लोक निवडून आणतात ते मोजून दाखवा.